नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डब्ल्यू अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नगर परिषद भरती दोन हजार पंचवीस. यामध्ये विविध पदांचा समावेश आहे, जे मंजूर आणि रिक्त पद आहेत त्याविषयी आपण माहिती बघणार आहोत आणि जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे ग्रुप सी आणि ग्रुप डी करिता. विविध पदाचे एकूण तीन हजारच्या जवळपास हे सर्व पदे करिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये स्वच्छता निरीक्षक, ज्याला आपण आरोग्य निरीक्षक बोलतोय, किंवा कर निर्धारक किंवा इंजिनिअरिंगचे जे पद आहेत, पाणी पुरवठा अभियंता असेल, स्थापत्य अभियंता, या सर्व पदांसंदर्भात आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच आपण नवीन असा चॅनल तर सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर पण करायचा आहे. ओके, त्या अगोदर अकॅडमीमध्ये जे महत्वाचं पद आहे स्वच्छता निरीक्षक, ज्यांचा कोर्स कंप्लीट झालेला आहे सॅनिटरी इन्स्पेक्टरचा, त्यांच्याकरिता एक सुवर्ण संधी आहे. दोन हजार पंचवीस मध्ये मेगा भरती स्वच्छता निरीक्षक, आरोग्य निरीक्षक ज्याला बोलतोय आपण, त्या संदर्भात जागा निघणार आहेत. तांत्रिक विषय असेल, सर्व विषय यामध्ये इन्क्लूड असणार आहेत. बॅच स्टार्ट झालेली आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल असणार आहेत. याकरिता आपल्याला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन तुमच्या व्हॉट्सअपला देण्यात प्रोव्हाइड केली जाणार आहे. बॅच संदर्भात जे काही शेड्यूल असेल, टाइम टेबल वगैरे सर्व. तुमचा जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेला आहे नगर परिषद संचालनालयाअंतर्गत महाराष्ट्र नगर परिषद महाराष्ट्र नगर परिषद राज्यस्तरीय सेवा संवर्गातील रिक्त पदांची आकडेवारी आपण बघणार आहोत. याकरिता अकॅडमीतर्फे निवेदन पण सादर केलं जाणार आहे. आणि सध्या जे अधिवेशन चालू आहे, अधिवेशनामध्ये पण एमपीएससी सोबत नगर परिषद रिक्त पदासंदर्भात पण प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता. तर त्यांनी आश्वासित केलेला आहे नगर परिषद नगर विकास मंत्र्यांनी या सर्व जागा आहेत श्रेणीच्या ग्रुप ए, ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या लवकरच ग्रुप ए आणि ग्रुप बी च आहे ते एमपीएससी मार्फत आणि ग्रुप सी आहे ते सरळ सेवा टीसीएस आणि आयबीपीएस कंपनी मार्फत हे सर्व जागा भरल्या जातात. यामध्ये आपल्याला जे महत्वाचं आहे येलो कलर मध्ये स्वच्छता निरीक्षक आणि आरोग्य निरीक्षक यांच्या ग्रुप ए च्या अकरा जागा आहेत, ग्रुप बी करिता अडोतीस आणि ग्रुप सी च्या ज्या महत्वाच्या आहेत आपल्याकरिता दोनशे एकतीस जागा रिक्त आहेत, त्या भरल्या जाणार आहेत. त्याला पण मंजुरी मिळालेली आहे दोनशे ऐंशी एकूण जागा. त्यानंतर नगर रचनाकार असेल किंवा आपल्याकरिता महत्वाचा एक कर निर्धारक व प्रशासकीय अधिकारी महत्वाचं पद आहे नगर परिषद संदर्भात. चौतीस जागा ग्रुप एच्या आहेत, एकशे तेहतीस ग्रुप बीच्या आणि सरळ सेवेकरिता तीनशे शहात्तर अशा एकंद एकंदरीत पाचशे त्रेचाळीस जागा यावर्षी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि या सर्व जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर पाणी पुरवठा मलनि मलनिसारण स्वच्छता निरीक्षक अभियंताच्या पण जागा आहेत एकूण शहात्तर, ग्रुप एच्या एक आहे, ग्रुप बी सतरा आणि ग्रुप सीच्या अठ्ठावन्न जागा आहेत. त्यानंतर लेखापाल आणि लेखा परीक्षक ज्यांचं बीकॉम झालेलं आहे, एम कॉम झालेलं आहे त्यांच्याकरिता सतरा जागा आहेत ओपा ग्रुप ए, त्यानंतर ग्रुप बीच्या सहासष्ट आणि ग्रुप सीच्या एकाहत्तर अशा एकंदरीत एकशे चोपन्न जागा भरल्या जाणार आहेत. परंतु आपल्याकरिता सर्वात महत्वाचं जे पद आहे, जे क्वालिफिकेशन असणार आहे कर निर्धारक आणि प्रशासकीय अधिकारी, याकरिता तुम्हाला तुमचं जे विद्यार्थी ग्रॅज्युएट पास आहेत अप्लाय करता येणार आहे. आणि स्वच्छता निरीक्षक करिता ज्यांचा कोर्स सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कंप्लीट झालेला आहे त्यांच्याकरिता एक सुवर्ण संधी असणार आहे आणि या सुवर्ण संधीचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला दोन हजार पंचवीसच्या जाहिरातीमध्ये पद मिळालं पाहिजे, अंतिम निवड यादीमध्ये तुमचं सिलेक्शन झालेलं पाहिजे. त्याकरिता तुम्ही प्रयत्न करायचे. एकूण रिक्त पदे आपण बघू शकता दोन हजार दोनशे चौसष्ट आहेत. त्यापैकी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे महत्वाचे आपल्याकरिता दोन पदाचा उल्लेख मी केलेला आहे. बाकी स्थापत्य अभियंता, विद्युत संगणक अभियंता हे सिव्हिल इंजिनिअरिंगचे आहेत, ते पण टेक्निकल पद आहेत, ग्रुप सी मार्फत सरळ सेवे मार्फत भरले जातात. त्याकरिता स्वच्छता निरीक्षक तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यासोबतच A N M, J N M ही एक्झाम आहे, पद भरली जातात. ए एन एमच्या मालेगाव महानगरपालिका असेल किंवा जे एन एमची नागपूर महानगरपालिकेमध्ये आता नुकतीच शेड्यूल टाइमटेबल आलेला आहे, त्यांची पण सत्तावीस मार्चला परीक्षा आहे. तांत्रिक विषयासहित ही बॅच स्टार्ट झालेली आहे. यामध्ये सेम लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपामध्ये बॅच असणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल असणार आहेत. याकरिता आपल्याला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. ओके, thank you सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.